नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. केरळामध्ये ओणमला आवियल केले जाते आणि ते ADAIसोबत सर्व केले जाते. इतर पण पदार्थ खूप सुंदर सुंदर असतात, पण आवियलची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे. तर आज आपण ADAI कशी करायची बघूया. आता ADAI करतानाचा एक व्हिडिओ माझ्या हातनं स्किप झाला आहे. तर ही अशी मध्यम आकाराची वाटी जी सर्वसाधारण सगळ्यांकडेच असते, तर ही वाटी भरून मी पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ घेतली आहे एक वाटी. नंतर अर्धी वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. जवळजवळ अर्ध्याच्या वर मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी मसुराची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक चमचा मेथ्या आणि अक्षरशः दोन टेबलस्पून म्हणजे अर्ध्याला पण कमी असे तांदूळ घातलेत. जास्त तांदूळाचा वापर मी ह्याच्यामध्ये केलेला नाही आहे. ॲक्च्युली तांदूळ पण एक वाटी घालतात, पण मी हे डाएटच्या दृष्टीने आणि प्रोटीन्सच्या दृष्टीनं फक्त डाळींचं बनवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे मी फक्त डाळी घेतल्या आहेत. या सगळ्या डाळी मी एकत्र करून तीन ते चार वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून काढल्या आहेत. जोवर पाणी असं नितळ येत नाही, पांढरा रंग निघून जात नाही, तोवर या डाळी धुवायच्या आहेत आणि भिजत घालायच्या आहेत. तर मी या रात्री भिजत घातल्या, सकाळी वाटल्या आणि आता राजस्थानमध्ये अतिशय ऊन असल्यामुळे अक्षरशः साडे अकरा बारा वाजेपर्यंत पीठ असं मस्त फुगून वर आलं आहे. जर एरवी थंडी असेल तर त्याला वेळ लागतो, मग तुम्ही सकाळी भिजत टाका. इतर वेळेला म्हणजे थंडीच्या आणि पावसाच्या दिवसात सकाळी भिजत टाका. जसं इडली डोशाचं करतो तसंच रात्री वाटून ठेवा, म्हणजे आठ दहा तासात ते छान फुगून येईल. आत्ता उन्हाळा असल्यामुळे ते अगदी खरंचच म्हणजे पाच सहा तासांनी सुद्धा तुम्ही वाटून ठेवलं तरी फुगेल. आणि मुख्य म्हणजे मग ह्याच्यामध्ये इनो, बेकिंग सोडा, सोडा काहीही घालायची आवश्यकता भासणार नाही. तीन चार तासात पीठ एकदम मस्त फुगलं आहे. आता ADAI करण्यासाठी आपण असं कोथिंबीर, आलं आणि दो एक मिरची आणि एक दोन लसणाच्या पाकळ्या घेऊन असं वाटून घेतलं आहे. ते आता ह्याच्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. हे पूर्ण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
वाटताना तुम्ही कडीलिंबाची पानं ह्याच्यामध्ये घातली तरी चालतील. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही ओल्या खोबऱ्याचे तुकडे, आल्याचे तुकडे, कडीलिंबाची बारीक पानं चिरून असंही घालू शकता. पीठ इतकं सुंदर फेटलं गेलेलं आहे आपलं. ॲक्च्युली ADAI करताना त्याच्यामध्ये फक्त मीठ घालून करतात, पण मी थोडंसं म्हणजे मुलांना पण नुसती ADAI खाल्ली, भाजी नाही खाल्ली त्याच्यावर, तर नुसती खाती खाता यावं म्हणून मी त्याच्यामध्ये हे कोथिंबीर, आलं आणि हे सगळं वाटून मिक्स केलेलं आहे. तर आता जेव्हा आपण तव्यावर ही ADAI टाकू तेव्हा मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवीन. आपलं आवियलची आवियल तयार आहे आणि आता आपण थोड्याच वेळात ADAI पण करणार आहोत. आता ADAI करताना प्रथम आपल्याला तवा तयार करून घ्यायचा आहे. तवा तयार करून घ्यायचा म्हणजे ज्याच्यावर तुम्ही डोसे आप उत्तप्पे टाकतात तो तवा असा गॅसवर छान गरम करून घ्यायचा. त्याच्यावर पाणी शिंपडायचं, टिश्यू पेपरनी तो पुसून घ्यायचा, म्हणजे त्याचं टेम्परेचर नॉर्मल, सगळं तव्याचं टेम्परेचर नॉर्मल होतं. मग ज्यांना तेल खायचं नाही आहे, तूप खायचं नाही आहे, त्यांनी काहीही न घालता नुसतं दोन डाव भरून अडाईचं पीठ त्याच्यावर घालायचं आहे आणि क थोडंसं पसरायचं आहे, उत्तप्प्याला जसं आपण टाकतो ना तसंच. आणि त्याला तुम्हाला जर हवी असेल तर वरनं तुम्ही अशी कोथिंबीर भिरभिरू शकता, छान लागते. आणि त्याच्यावर ना मग थोडंसं जर इतरांना चालणार असेल तेल तूप तर थोडंसं एक चमचाभर तेल सगळीकडनं सोडायचं आहे त्याच्यावर. असे बुडबुडे त्यांना दिसतात कारण आपलं पीठ छान आंबलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. एक दोन मिनटं झाकण ठेवून दिलं की आपल्याला कळतंच ती फुगते अशी. एका बाजूनी अशी छान खरपूस भाजली पण जाते आणि शिजली पण जाते. तर आता हे आपण झाकण ठेवलेलं आहे दोन मिनटं. दोन मिनटंसुद्धा खरं लागत नाही, अंदाजानेच आपण ठेवायचं आहे कारण आपल्याला दिसतं ते काचेतनं. आणि मग ते झाकण असं उघडून बघायचं आहे. हे बघा, इथे आता तुम्ही बघू शकतात वरचा भाग सगळा कोरडा झाला आहे. मग उलथण्यानं ADAI सगळीकडनं अशी आपण उलथण्यानं सैल करून घ्यायची, म्हणजे कुठे चिकटलेलं नाही आहे ना अजून, पीठ तसंच ओलं नाही आहे ना, आणि ती पालथी करायची. काय सुंदर रंग आला आहे बघू शकता तुम्ही. आता परत दुसरी साईड पण अशीच गुलाबी रंगावर छान खमंग भाजून घ्यायची आहे. आता मी याच्यावर एक चमचा तेल घालते आहे आणि कारण मला नातवाला द्यायची आहे ती खायला, तो मागं लागला आहे लवकर दे लवकर दे म्हणून. आणि हे बघा आता दोन्ही साईडनी ADAI खूप सुंदर झालेली आहे, इतकी हलकी झाली आहे. हे बघा आता आपण पलटी करत करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आणि क कोथिंबिरीची बाजू पण कशी छान दिसते अगदी. आता ह्याच्यावर तुम्ही बटर घेऊन बटर टाकून मुलांना देऊ शकता. अजून एक घालून दाखवली आहे मी तुम्हाला.
आणि खूप असा तवा गरम वाटला तर तो ठेवायचा आहे, बारीक गॅसवर ठेवायचा आहे. आणि प्रत्येक वेळेला ADAI, डोसा, उत्तप्पा घालताना गार पाणी तव्यावर टाकून तो थोडा शांत करायचा आहे आणि क टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचा आहे. आता ह्या ह्या अडाईमध्ये मध्ये मध्ये थोडंसं ओलं ओलं असं तुम्हाला दिसेल बघा, पिठाचे दोन कलर दिसतील. त्यामुळे दोन मिनटांनी म्हणजे हळूच जरा ते बुडबुडे असे कलर बदलला त्याचा की ती पालथी करायची, नाही तर मग पसरते ते. हे बघा किती सुंदर झाली आहे ना, मस्त ADAI तयार झालेली आहे. करायला सोपी आहे. डाएट करणाऱ्यांना नुसती एक ADAI आणि तूप बीप नाही खाल्लं आणि असं त्याच्यात मिरची वगैरे घालून खाल्लं तर इतर पण काही घ्यायचा प्रश्न नाही. फक्त गरम गरम मस्त घ्यायची, खायची आणि कामावर जायचं. एक वेळचं जेवण तुम्ही आरामात स्किप करू शकता. आवियलबरोबर तर फार भन्नाट लागते. प्रयोग करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर लाईक करायला विसरू नका हां. आणि तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच तुम्हाला आवडलं तरच. आणि हो, जे कोणी Maithili's Foodstopला सबस्क्राईब करणार त्यांना नक्की काहीतरी ऐकायला, पाहायला, शिकायला आणि बघायलाही मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.